व्याध्याधिदारिद्र्यभयार्तिहर्ता स्वगुप्तयेऽनेकशरीरधर्ता स्वदासभर्ता बहुधा विहर्ता कर्ताप्यकर्ता स्ववशोऽरिहर्ता. शारीरिक व्याधी, मानसिक पीडा, दारिद्र्य, भय आणि सर्व प्रकारची संकटे नाहीशी करणारे, आपल्या भक्तांच्या रक्षणासाठी अनेक शरीरे धारण करणारे, आपल्या दासांचे म्हणजेच भक्तांचे पोषण करणारे, अनेक प्रकारची लीला करणारे आणि ती करूनही अकर्ते असणारे आणि सर्व शत्रूंचा नाश करणारे भगवान श्री दत्तात्रेय हे नेहमीच आपल्या भक्तांच्या अधीन असतात.